जालन्यात कंटेनरच्या धडकेत दुचाकी सवाराचा जागीच मृत्यू. शहरातील मोतीबाग जवळील घटना. दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ. Jalna शहरातील मोतीबाग जवळ कंटेनरच्या धडकेत एका दुचाकी सवाराच्या जागीच मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झालाय. मिराजुल शेख ईसा नबी असा या मयत झालेल्या दुचाकी सवाराचा नाव असून तो कलकत्ता येथील रहिवासी होता. तो जालन्यातील एका फ्रीजच्या दुकानावर कामाला असलेल्या आपल्या मामाला भेटीसाठी आला होता. आजच तो संध्याकाळी गाडीने गावाकडे परत जाणार होता. त्याच्या तिकीटही बुक झालेला होता. काही सामान घेण्यासाठी तो दुचाकीवर मामासोबत औरंगाबाद चौफुल्ली ते अंबड चौफुल्लीकडे जात असताना मोतीबाग जवळ एक भरधाव कंटेनर क्रमांक HR 55 AN 4715 यांनी पाठीमागून धडक दिली. या धडकेत मिराजुल शेख ईसा नबी चाकाखाली आल्याने त्याच्या जागीच मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झालाय. दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर मोतीबाग रोडवर एका तास वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर याची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. या घटनेची माहिती RTO कार्यालयाला मिळताच RTO कार्यालयातील RTO Vijay Kale, Sunil Chavan, Abhijit Rede यांनी आपले कर्मचाऱ्यांसह घटनास्थळावर धाव घेतली, तसेच वाहतूक सुरळीत केली. ही घटना 2 ते 3 वाजेच्या सुमारास घडली. RTO Vijay Kale यांनी ॲम्ब्युलन्स बोलवून जखमीला उपचारासाठी रुग्णालयात पाठविले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कदीम Jalna पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नागरेसह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून कंटेनर चालकाला ताब्यात घेतले. त्यानंतर अपघातात मयत झालेल्या दुचाकी सवारांचा शव जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले असून कदीम Jalna पोलीस घटनेचा तपास करत आहे.